नांदगाव तालुक्यातील जामधरी गाव हे राजकीय, सामाजिक या सर्व गोष्टींना तालुक्यातील जनतेला, अधिकारी वर्गाला ज्ञात आहे. मग मूलभूत गरजांपासून जामधरी गावातील खडके वस्ती वंचित राहणे ही दुर्दैवी बाब आहे. आदिवासी वस्तीत वीज वितरण होत नाही, शिक्षणापासून येथील विद्यार्थी वंचित आहे. शिक्षण अधिकारी काय करतात? पिण्यासाठी पाणी नाही. या सर्व गोष्टींचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. याला आपणच जबाबदार आहोत. दिंडोरी लोकसभा निवडणुकीत बहिष्कार टाकला जाणार आहे, असे निवेदन नांदगाव येथील नायब तहसीलदार प्रमोद मोरे यांना देण्यात आले. यावेळी अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली जामधरी येथील असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने नियुक्त केलेले ग्रामसेवक कोणती जबाबदारी पार पाडतात या गोष्टीला चर्चा स्वरूपात नांदगाव तालुक्यात उधाण आलं आहे.
आज नांदगाव तालुक्यातील जामदरी जे गाव आहे, या गावाजवळ खडके वस्ती म्हणून आदिवासी समाजाची मोठी वस्ती आहे. या वस्तीवर जवळजवळ 300-400 लोकं राहतात, परंतु 35 वर्षापासून या आदिवासी बांधवांना वीज, पाणी, रस्ते आणि शिक्षणापासून वंचित आहेत. कुठलीही मूलभूत सुविधा आज देश स्वातंत्र्य होऊन या लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. आज एकीकडे 35 वर्षापासून हे लोक अंधारात जीवन जगत असताना कुठलेही लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाचे अधिकारी असतील, कुठल्याही प्रकारे यांचं लक्ष नाही. आज यांच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी 3 किलोमीटर पायी पायी जावं लागतं. पायी जात असताना मध्ये नदी, नाले, जंगल, जीव मुठीत धरून हे पोरं शाळेत जातात आणि संध्याकाळी परत घरी येतील का नाही येतील याचीसुद्धा चिंता त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना असते. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की देश डिजिटल होत असताना मात्र आजही आदिवासी बांधव मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. यांना अजूनही रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत, रेशन कार्ड आणि
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.